संदीप भाऊ सातपुते सर यांना नुकताच आदर्श शिक्षक हा पुरस्कार मिळाला. नक्कीच या निमित्तानं मला सांगावंसं वाटतं, आमच्या सुकेवाडी गावच्या अभिमानात अजून एक अभिमानाच्या शिरपेचात अजून एक तुरा संदीप भाऊंच्या माध्यमातून खोचला गेला. त्यानिमित्तानं अनेक कामं संदीप भाऊंनी आमच्या गावाला अभिमान वाटावं असे अनेक कामं आपल्या संपूर्ण आयुष्यात केलेली आहेत आणि भावी वाटचालीत सुद्धा भाऊ आमच्या गावाचं नाव अनेक उंच अशा शिखरावर नेतील अशी आम्हाला सर्व ग्रामस्थांना भाऊंकडून अपेक्षा आहे. ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो.
आपल्या सगळ्यांचे मित्र संदीप सातपुते सरांना गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलनी आदर्श शिक्षक म्हणून सन्मानित केलं, त्यांचा गौरव केला, त्याचा आपल्या सगळ्यांना खूप आनंद झाला आहे. संदीप सातपुते सर हे अत्यंत उपक्रमशील शिक्षक आहेत. ते ज्या शाळेत काम करतात त्या शाळेत त्यांनी त्यांची सेवा देत असताना तन मन धनानं त्यांनी जी सेवा विद्यार्थ्यांप्रती अर्पण केली त्याचा प्रतिसाद म्हणून त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. संदीप सातपुते सर हे पत्रकार आहेत, हिंदी अध्यापक संघात कार्यरत आहेत, अत्यंत चांगला असा आमचा मित्र आहे. त्यांना भावी काळात यापेक्षाही अधिक चांगले पुरस्कार मिळो, त्यांचा अधिक सन्मान हो, त्यांचं भवितव्य उज्ज्वल आहे, मनोकामना या ठिकाणी व्यक्त करतो, त्यांना शुभेच्छा देतो.
एक दिलदार, सदाबहार अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व असलेलं आणि दुसऱ्यांना, आपल्यापेक्षा दुसऱ्यांना जास्तीत जास्त प्रसिद्धी देऊन त्यांना समाजाच्या प्रवाहामध्ये आणून आणि त्या सामाजिक असो, शैक्षणिक असो, राजकीय असो, या ज्या समस्या असतील त्या समस्यांना एक सरळ मार्गाने सकारात्मक दृष्टीने पुढे नेणारा असा हा आमचा मित्र, ज्याने आज 10 ते 12 वर्षापासून हिंदी अध्यापक सेवा संघाची जी धुरा आहे ती सांभाळलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून हिंदी अध्यापक सेवा संघाचं कार्य मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये, संगमनेर आणि नगर जिल्ह्यामध्ये उंचावण्याचं कार्य संदीपजींनी त्यांच्या लेखणीतून केलेलं आहे. संदीपजींचा एक आदर्श आहे की आतापर्यंत संदीपजींनी एकही असा पुरस्कार स्वीकारलेला नव्हता, परंतु संदीपने कुठेतरी पुरस्कार घेतला पाहिजे. आणि सर एक सांगू इच्छितो, यह तो एक झांकी है, संदीप जी के लिए अब तक बहुत बाकी है, संदीप जी के लिए अब तक बहुत बाकी.
आपल्या हिंदी अध्यापक सेवा संघाचे आदरणीय सातपुते सर यांना नुकताच हा जो आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला तर त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे अभिनंदन करतो. आणि त्यांना हा जो पुरस्कार मिळाला आहे हा पुरस्कार म्हणजे आपल्या हिंदी अध्यापक सेवा संघाचा एक प्रकारचा गौरव आहे. कारण संदीप सर हे अत्यंत धावपळीत असतात, मी नेहमी बघतो कुठल्या ना कुठल्या कामामध्ये व्यस्त असतात आणि अगोदर दुसऱ्यांना मोठं करणं हा त्यांचा गुण आहे. दुसऱ्यांना सन्मान देणं, दुसऱ्यांना मोठं करणं अशी सरांची वृत्ती असल्यामुळं आपोआपच सरांना असे वेगवेगळे पुरस्कार प्राप्त होत आहे.
या या या.
मंजिलें तो उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, मंजिलें तो उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों में उड़ान होती है.
आजच्या या हिंदी संघटनेच्या वतीने जो सत्कार होतोय त्या सत्काराला आज इथं उपस्थित असताना सुकेवाडी गावचे ग्रामस्थ म्हणण्यापेक्षा सरपंच वैभवजी सातपुते साहेब, त्याचबरोबर छावाचे खंडू सातपुते सर, त्याचबरोबर आमचे मित्र मनोजजी आणि प्रजासत्ताक न्यूजचे सलीमजी, त्याचबरोबर सोसे सर, हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि ज्यांचा सत्कार करण्यासाठी आज आपण या ठिकाणी जमलो ते आमचे मित्र आणि आमचे बंधू संदीपजी सातपुते सर. मी सर्वप्रथम संदीपजी सातपुते सर यांना गुरुकुल इंग्लिश मीडियमच्या वतीने जो आदर्श शिक्षक पुरस्कार दिलेला आहे त्याबद्दल मी हिंदी सेवा संघाच्या वतीने त्यांना त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर संगमनेर तालुका माध्यमिक शिक्षक संघाच्या वतीने देखील मी त्यांचे अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीस भरपूर शुभेच्छा देतो. खरं म्हणजे संदीप सातपुते सरांचं काम अतिशय मोठं आहे. हे इथं आपल्या समोर ज्या काही ट्रॉफीज दिसत आहेत त्याच्यावरून आपल्या लक्षात येतं आहे की संदीपजींचं जे काम आहे हे खूप मोठं काम आहे, त्याच्यामध्ये अजून भर पडावी अशी इच्छा व्यक्त करतो. 20, 22, 23 वर्षापासून बघतोय. आपल्या संघात येण्याच्या अगोदर ज्यावेळेस ते कॉलेजमध्ये होते त्यावेळेसपासून मी सरांना बघतोय. ते जसे त्यावेळेस होते तसे आजही दिसत आहेत. म्हणजे जी धावपळ तेव्हा असायची ती आजही आहे आणि अशाच पद्धतीने ती धावपळ नेहमीच असेल. ती प्रेरणा त्यांना कुठून येते मला माहीत नाही, अर्थात त्यांचे आई वडील यांच्याकडून ती प्रेरणा त्यांना मिळते आणि अशाच पद्धतीने कार्य त्यांचं पुढे होत राहो आणि अशाच पद्धतीचं काम हिंदी संघासाठी देखील त्यांनी नेहमीच करतायत, त्याच पद्धतीने पुढे करत राहो. त्यांना पुढे
जो पुरस्कार मिळाला आहे तो त्यांच्या कार्याचा एक अतिशय छोटासा भाग म्हणता येईल. अजून त्यांचं कार्य खूप मोठं आहे, परंतु आमच्या दृष्टीने हा सत्कार त्यांचा अगदी एक अल्पसा असेल आणि तो सत्कार अजून पुढचा जो सत्कार आहे तो कदाचित आपल्याला पाहण्याची याची देही याची डोळा एक संधी मिळेल अशी सदिच्छा या ठिकाणी प्रथमतः व्यक्त करतो. आणि मी सांगितलं की आपल्या कार्यासाठी प्रथमतः घरामधनं जे सहकार्य लागतं ते प्रथमतः मॅडमचं सहकार्य हे असल्याशिवाय आमचे संदीपजी सातपुते सर हे बाहेर कार्य करू शकत नाही. त्यामुळं त्यांचंही मी या ठिकाणी अभिनंदन करेल. आणि हे सर्व जे पुरस्कार दिसत आहेत ते आणि मी कॉलेजच्या जीवनापासनं बरोबर आहे. योगाच्या स्पर्धा असतील, डिबेटिंग असेल, त्याचबरोबर पत्रकारिता असेल, हे त्यांचे सगळे कार्य जे आहेत ते मला ज्ञात आहेत. आणि कुठल्याही प्रकारे कोणतंही काम असेल तर आम्ही एकमेकामध्ये शेअर करत असतो. आणि अशा पद्धतीचं जे कार्य आहे त्यांचं, ते कार्य या ठिकाणी या पुरस्काराच्या रूपाने आपल्या सर्वांसमोर आलेलं आहे. अशा प्रकारचं तुमचं काम आहे म्हणून तुम्हाला हा पुरस्कार देण्यात आला, हे असं आम्हाला हिंदी संघाच्या वतीने वाटतंय. त्याचबरोबर माझ्या परिवाराच्या वतीने मी तुम्हाला पुढील कार्यासाठी लाख लाख शुभेच्छा देतो, आपलं अभिनंदन करतो. आणि माझ्या होमगार्डच्या तालुका संघाच्या वतीने या ठिकाणी आपल्याला अभिनंदन करतो. त्याचबरोबर या ठिकाणी RSP संघटना, या संघटनेमध्ये मी आता परत काम करतोय पुन्हा एकदा, त्या संघटनेच्या वतीने मी आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा आणि अभिनंदन करतो. त्याचबरोबर आपल्या तालुका हिंदी संघाच्या वतीने आपले सर्व शिलेदार या ठिकाणी उपस्थित आहे, त्या सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा आपलं अभिनंदन करून आपल्याला पुढील कार्यासाठी एक बळ ह्या पुरस्काराने दिलेलं आहे आणि निश्चित स्वरूपानं तुमची त्या ठिकाणी ताकद वाढलेली आहे. त्याचबरोबर आमची सुद्धा या ठिकाणी तुम्ही काय की ताकद वाढवलेली आहे. अशा प्रकारचा हा पुरस्कार आपल्या घरातील आहे, हिंदी संघातील आहे, म्हणून आम्हाला सर्वांना त्यातनं प्रेरणा मिळालेली आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलतर्फे आदर्श शिक्षक पुरस्कार ज्यांना प्राप्त झालेले असे आमच्या संगमनेर तालुका हिंदी सेवा संघाचे उपाध्यक्ष आमचे परममित्र आदरणीय संदीपजी सातपुते सर, त्यांच्या सौभाग्यवती वहिनी. खरं तर आमच्या हिंदी संघाच्या दृष्टीनं ही आमच्यासाठी एक अभिमानाचीच गोष्ट आहे. कारण असं की आकाशामध्ये तारे भरपूर चमकतात, आपण सगळेच पाहतो, परंतु या चमकणाऱ्या ताऱ्यांमध्ये असा एक तारा असतो की तो एक विशिष्ट प्रकारचा तारा असतो आणि तो सगळ्यांचं लक्ष वेधून घेतो. असाच एक तारा संदीपजीच्या रूपाने आमच्या हिंदी संघाला लाभलेला आहे. त्यांचं शैक्षणिक, सामाजिक कार्य आणि पत्रकारिता, इतरही त्यांचे लेख वगैरे असतात, म्हणजे वैचारिक लेख वगैरे त्यांचे असतात, तर त्यांचा ह्या कार्याचा गौरव म्हणून त्यांना हा पुरस्कार मिळाला आहे. माणूस हा त्याच्या कामातून ओळखला जातो. हिंदीमध्ये एक म्हण आहे, आदमी की पहचान उसकी योग्यता ही उसकी पहचान है, उसकी योग्यता ही उसकी पहचान है. त्या कामातून माणूस ओळखला जातो आणि सरांचं काम आपण सर्वांना माहीत आहे, वेगळं सांगण्याची गरज नाही. अतिशय धावपळ आहे, धावपळीतून त्यांना वेळ मिळतो, पत्रकारिता करतात, इतर कार्यक्रमांना वेळ देतात आणि हे सगळी त्यांना जी प्रेरणा आहे स्वर्गीय मातोश्रींचा आशीर्वाद, विद्यमान काकाजींचा आशीर्वाद आणि खऱ्या अर्थाने त्यांना आणखीन जी प्रेरणा मिळते ती आमच्या वहिनीकडून मिळते. कारण एवढा सगळा वेळ ह्या माणसाला द्यायचा आहे, घरातलं सगळं करायचं आहे आणि याच्यातूनही ते वेळ काढतात, म्हणजे हे खऱ्या पुरस्काराचं श्रेय आम्ही आपल्या वहिनींना देखील जात आहे. तर
तुम्ही सगळ्यांनी इथे येऊन त्यांचं अभिनंदन केलं, त्यांना शुभेच्छा दिल्या, त्याच्यामुळे माझं अतिशय मन भरून आलेलं आहे. खरंच मी एक स्वतःला भाग्यवंत समजते, का अशा पतीची साथ मला लाभलेली आहे. ह्या घरामध्ये जसे आले मी तसं मी बघते त्यांच्याकडे एक वक्तृत्व ही एक दैवी देणगी आहे. ते काही अगोदर काही तयारी करत नाही, मी बऱ्याच वेळा बघते, पण पुढे स्टेजवर गेल्यावर अतिशय योग्य बोलतात ते, म्हणजे कधीच चुकत नाही. असं मला बऱ्याच वेळा वाटतं की यांच्याकडून काही चुकेल का काय, पण नाही, ते अतिशय योग्य बोलतात, कोणाचं मन दुखवत नाही. एवढंच का सूत्रसंचालन करत असताना कधी त्यांच्याकडून कोणाचं नाव राहून जातं, ते बऱ्याच वेळा मला म्हणतात की माझं याचं नाव राहून दे, तो दुखावलं तो, म्हणजे एवढ्या मोठ्या कार्यक्रम काही ना काही होत असतं समजा, थोडंफार एवढं लक्ष नाही द्यायचं, पण तरी पण ते असे त्यांना कोणतंही काम असं मनापासून करण्याची खूप तळमळ असते. प्रत्येक काम घरात देखील ते म्हणजे स्वच्छता एक त्यांना खूप आवडते, प्रत्येक गोष्टी त्यांना टापटीप लागते. तुम्ही या पुरस्काराचं सगळं वाकचौरे सरांनी सांगितलं का मॅडमचं श्रेय सगळं काही माझं नाही, त्यांचं काम आहे, त्यांच्या कामामुळे त्यांना मिळालेलं आहे. आणि तुमचे पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानते.
हा, तुम्ही घ्या, टाका तो. हा.
वाटचालीला शुभेच्छा. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज समक्ष या ठिकाणी घरी येऊन सन्मान केलात त्याबद्दल मी खरं तर आपलं ऋण व्यक्त करतो. हा सन्मान आज मी माझा स्वतःचा न समजता बालपणापासून माझ्यावरती सामाजिक संस्कार करणारे माझी सुशीलाई असेल, माझे वडील असतील किंवा सातत्यानं या सामाजिक चळवळीमध्ये मला हिरिरीनं भाग घेत असताना खंबीर साथ देणारी माझी पत्नी असेल किंवा माझी मुलं असतील, आपणा सर्वांना ज्ञात आहे की बालपणापासूनच बालसंस्कार केंद्र असतील किंवा स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र असतील, असे अनेक उपक्रम सातत्यानं गेली मी करतोय. 10,000 पेक्षा अधिक कार्यक्रमांचं छोट्या मोठ्या सूत्रसंचलन तुमच्या सर्वांच्या शुभेच्छांमुळं, पाठबळामुळं मी करू शकलो. पद्मभूषण वृक्षमित्र अण्णासाहेब हजारे यांच्या समवेत ज्युनियर कॉलेजला 1.5 वर्ष काम केल्याच्या नंतर खूप अभिनव उपक्रम मला सातत्यानं मिळाले. आज या पुरस्काराचे खरे शिलेदार मी माझ्या श्री मनोहर बाबा विद्यालय सायखिंडी या विद्यालय संस्थेचे माझे जे सगळे पदाधिकारी असतील, माझे सहकारी शिक्षक असतील किंवा माझ्या सायखिंडी गावचे सर्व ग्रामस्थ असतील, पालक असतील, यांचं सुद्धा मोठं योगदान या पुरस्कारामध्ये, कारण त्यांच्या शाळेत काम करत असताना सायखिंडी या ठिकाणी सातत्यानं ही मंडळी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहते किंवा वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये काम करण्याचं पाठबळ ती मला देत असते. 2 वर्ष योगा विद्यापीठ संघात प्रवेश झाल्याच्या नंतर, नेतृत्व केल्याच्या नंतर मी घरी सुद्धा 4 वर्ष सौरभ योगा अकॅडमी नावानं स्वतःचा अकॅडमी चालवली. त्या ठिकाणी योगाचं मोफत प्रशिक्षण मी अनेक मुलांना त्या ठिकाणी दिलं. 22 वर्ष सामाजिक पत्रकारितेत काम करत असताना ही खरी प्रेरणा जे ज्येष्ठ पत्रकार आहेत राज्याचे त्यांच्याकडनं मिळाली. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी फर्ग्युसन कॉलेजला लोकमान्य टिळक आणि आगरकर प्राध्यापक म्हणून कार्यरत असताना इंग्रजांच्या विरोधात त्यांनी स्वतःचं वर्तमानपत्र काढलं किंवा त्या ठिकाणी अग्रलेखांच्या मदतीनं, लेखणीच्या मदतीनं त्यांनी इंग्रजांच्या विरोधात लेखणी चालवली. आणि म्हणून एक समाज शिक्षक म्हणून मला सुद्धा ती प्रेरणा त्या ठिकाणी मिळाली. 10वीला असताना मी पत्रकारितेला ज्यावेळी सुरुवात केली, मला अभिमानानं या ठिकाणी सांगावंसं वाटतं की 10वीचा विद्यार्थी 4 ओळीची कविता एका संपादकाकडे घेऊन जातो आणि साहेबांना विनंती करतो की साहेब ती छापून आली तर बरं राहील. त्यावेळी ते संपादक म्हणतात की तू अजून खूप छोटा आहे, तुला फार शिकावं लागेल, खूप बुद्धिमान माणसंच फक्त पत्रकारितेत असतात. आणि एक चीड मनामध्ये आली की माझा खेड्यातला माणूस का बरं पत्रकारितेत येऊ शकत नाही. आणि म्हणून संगमनेर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघाचं रजिस्ट्रेशन करत 40-45 पत्रकारांचं एक चांगलं युनिट आम्ही 18 ते 20 वर्ष सातत्यानं चालवतो. कार्यक्रम असतील, अगदी अंतविधी असेल, दशक्रियाविधी असेल, लग्न असेल, वाढदिवस असतील, या सगळ्या कार्यक्रमांना सातत्यानं समाजामध्ये मिळून मिसळून राहणं हा माझा स्थायी स्वभाव झालेला आहे. आणि म्हणून आज कुठंतरी काम करत असताना आपल्या पाठीवरती जी शाबासकीची थाप मिळाली त्यांनी निश्चितच एक अतिशय चांगल्या पद्धतीची ऊर्जा मला भविष्यासाठी मिळालेली आहे. आणि हा जो पुरस्कार आहे, या पुरस्कारासाठी या गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलनं माझी जी निवड केली, पुन्हा एकदा त्यांचे आभार मानतो. माझ्या श्री मनोहर बाबा विद्यालय सायखिंडी विद्यालयाचे आभार मानतो. त्याचप्रमाणे आता सत्कार करण्यासाठी संगमनेर तालुका हिंदी अध्यापक सेवा संघाचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. आमचा संगमनेर तालुका मराठी पत्रकार संघ असेल किंवा अन्य सगळ्या संस्था असतील, या सर्वांच्या ऋणामध्ये मी राहू इच्छितो. आणि आज आपण या ठिकाणी आलात, माझा जो सपत्नीक सत्कार केला त्याबद्दल तुमचं हृदयापासून आभार मी या ठिकाणी व्यक्त करतो.
माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि उत्तरोत्तर अशी त्यांची प्रगती हो, असेच त्यांचे त्या ठिकाणी नाव लौकिक हो, अशी सदिच्छा व्यक्त करतो.